हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे क्षणांच्या सावलीतलं प्रेम. पुण्यातल्या एका कॉफी शॉपमध्ये तो पहिल्यांदा तिला भेटला. आर्या, एक साधी, सोज्वळ, पण डोळ्यात समुद्रासारखं खोल प्रेम लपवलेली मुलगी. आणि तो म्हणजे अथर्व, आयुष्यातील गोंधळात हरवलेला, पण हसतमुख दिसण्याचा प्रयत्न करणारा मुलगा. त्या पहिल्या भेटीत फारसं बोलणं झालं नाही, पण तिच्या डोळ्यात त्याला स्वतःचं हरवलेलं अस्तित्व दिसलं. कॉलेजच्या प्रोजेक्टवर काम करताना दोघं जवळ आले. आर्याच्या साध्या शब्दांनी, तिच्या निरागस हसण्यातून अथर्वच्या मनात एक नवं जग तयार झालं. ती त्याच्याशी बोलताना त्या सहजतेने हाताला स्पर्श करत असे. त्या प्रत्येक स्पर्शात एक गूढ ऊब होती, जी थेट हृदयाला भिडायची. एका पावसाळी संध्याकाळी ते दोघं कॉलेजच्या गच्चीवर थांबले होते. पाऊस अंगावर घेत आर्या हसत म्हणाली, "अथर्व, प्रेम म्हणजे काय रे?" त्याने हलकंच तिचा हात धरला आणि कुजबुजला, "हेच, जे तू सध्या अनुभवते आहेस." तिच्या डोळ्यांत चमक आली. तो क्षण म्हणजे फक्त स्पर्श नव्हता, तो त्यांच्या आत्म्याच्या भेटीचा पहिला अनुभव होता. हळूहळू त्यांचं नातं शरीराच्या पलीकडचं झालं. प्रत्येक नजर, प्रत्येक हलका स्पर्श, प्रत्येक जवळकीची चाहूल हे सर्व काही त्यांच्या प्रणयाला शुद्ध आणि अनोखं बनवत होतं. एकदा आर्याने त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून हळू आवाजात विचारलं, "आपण कायम एकत्र राहू ना?" अथर्वने तिच्या केसांत हात फिरवत उत्तर दिलं, "प्रेमाला कधी शेवट नसतो, पण आपण का संपावं?" पण आयुष्याला वेगळंच काही मान्य होतं. आर्याच्या घरच्यांनी तिचं लग्न ठरवलं. अथर्वसमोरचं जग कोसळलं. तरीही तिचा हात सोडताना त्याने फक्त एवढंच म्हटलं, "तुझं सुख म्हणजे माझं प्रेम आहे. मग ते माझ्यासोबत असो वा नसो." काही वर्षांनी अचानकच त्या कॉफी शॉपमध्ये पुन्हा ती भेटली. तिच्या बोटात अंगठी नव्हती, डोळ्यांत तीच ऊब होती. ती हसत म्हणाली, "तुला आठवतंय का, प्रेम म्हणजे काय?" अथर्वने तिचा हात धरत उत्तर दिलं, "हो, हेच, जे आपण अजूनही अनुभवतोय."
कॉफी शॉपमध्ये त्यांची पुन्हा भेट झाली तेव्हा आर्याच्या डोळ्यांत हलकीशी आसवं आणि खूप साऱ्या भावना दडल्या होत्या. अथर्व तिच्याकडे बघतच राहिला. काही क्षण शांततेत गेले आणि आर्याने हलक्या आवाजात म्हटलं, "मी लग्न केलं नाही, कारण माझं खरं प्रेम तुझ्याकडेच होतं." अथर्वच्या डोळ्यांत पाणी आलं. त्याने तिचे हात आपल्या हातात घेतले. "आर्या, मी रोज प्रार्थना केली की एक दिवस तू परत येशील. आणि आज तू खरंच माझ्यासमोर आहेस." त्या क्षणी बाहेर हलकासा पाऊस सुरू झाला. आर्याने हसत त्याच्या खांद्यावर डोकं ठेवलं. "आता कधीच वेगळं होणार नाही ना?" अथर्वने तिचा चेहरा आपल्या जवळ घेत कुजबुजलं, "आता नाही. कारण हे प्रेम फक्त आपलं आहे. कायमचं." त्या पावसात, त्या कॉफी शॉपमध्ये दोन जीवांनी पुन्हा एकमेकांना शोधलं. आणि यावेळी नियतीनंही त्यांना कधीच वेगळं न करण्याची शपथ घेतली. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.